मी ज्ञानेश्वर दुधाने, पंढरपूर. खरं म्हणजे अनेक गेल्या पंधरा वर्षापासून पंडित शौनकदादांच्या सहवासात मी त्यांना पखावज साथ करतोय आणि अनेक महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर त्यांच्याबरोबर साथ करताना या एकोणीस वर्ष झालं या संगीत महोत्सवामध्ये मी पखवाज साथ करत असताना अनेक दिग्गज कलाकारांबरोबर संगीत साथ सेवेची संधी मिळालेली आहे आणि ही केवळ शौनकदादांमुळं आणि त्याबरोबर तरंगिणी सांस्कृतिक प्रतिष्ठान आणि आपला परिसर यांच्या माध्यमातून अभिजात भारतीय संगीताचं प्रचार आणि प्रसार करण्याचं काम अतिशय महत्त्वाचं या संस्थेच्या माध्यमातून होत असतानाच गेल्या तीन वर्षापासून पंडित शौनकदादांनी पंढरपूर येथे माझ्यावर पंडित जितेंद्र अभिषेकी संगीत महोत्सव करण्याची जबाबदारी दिलेली आहे आणि ती मी चांगल्या यशस्वीरित्या गेले तीन वर्ष पेलत आहे. ही केवळ फक्त शौनकदादांचा आशीर्वाद, मार्गदर्शन आहे असल्यामुळं ही सेवा करण्याचं भाग्य मला मिळतंय आहे आणि अखेरच्या श्वासापर्यंत एक भारतीय शास्त्रीय संगीताचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम विठुराया माझ्याकडून करून घ्यावं एवढीच छोटीशी इच्छा आहे. आणि या माध्यमातून हे काम करत असताना पर्यावरणाचं सुद्धा मी काम करत आहे. गेल्या तीन वर्षापासून जवळपास सातशे झाडं लावून पर्यावरण पर्यावरण रक्षणाचं काम करत आहे. धन्यवाद.